<laughs> बस बस ना. नाही बस तिथं खाली, इथं बस, उशीर बस, बस लवकर. खाली बस, खाली बस. बस खाली. हे माझं चुकणं चुकणं बाळ आहे. ऐकू ना, हे बघ मस्ती बघ, मस्ती बघा पेलाची. हाय नमस्कार रविताई, नमस्कार नमस्कार. झालं का चहा वगैरे? मस्ती करू नको, शांत बस. हम्म. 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 कमेंट करा. हाय किरण नमस्कार. हॅपी बर्थडे करा. कोणाचा हॅपी बर्थडे करू?
हम्म हम्म. हाय बालू वाघमारे, नमस्कार. सचिन हाय. रत्नागिरी गाव आहे बालू दादा. हो, झालं चहा नाश्ता, तुमचं झालं का? हम्म हम्म. मी आलो. मंगेश. आशुतोष दादा, चहा झाला का ताई? राऊंडला जात आहात का? हो, जाणार आहे थोड्या वेळाने. राजपूर तालुका. तुमचं झालं का आशुतोष दादा, चहा झाला का? मी हिंदू मराठा, मी माझं नाव बदललं. मला काय म्हणता तुम्ही? हिंदू मराठा आहात तर मला काय म्हणता मग? मग मला काय म्हणत असता तुम्ही महेश? मला काय म्हणत असता? रत्नागिरी. हो का? आणि तुमचं तुम्ही तुमचं आणि कोणाचं चांगलं जमतं? महेश, तुमचं आणि कुणाचं चांगलं जमतं? तुमचं आणि कुणाचं चांगलं जमतं? माझ्या लाईव्हवर तुमचं आणि कुणाचं चांगलं जमतं?
माझं विनय. हो का? का मला असं कन्फ्यूज करताय महेश दादा तुम्ही? हाय, नमस्कार. नाव का बदललं महेश? तुम्ही नाव का बदललं? काय बोला. जाऊ द्या आता, असू द्या. पिल्लू इकडे या, इकडे इकडे. रत्नागिरी. फेक म्हणून नाही तुम्ही ब्लॉग बिक करायचे तुम्हाला महेश दादा. हाय ताई, पाव पावभाजी खायला या. हो का स्वराज? गरमी आहे हो. महेश दादा कमेंट करा बरं, मला कमेंट टाका, मी त्याच्यावरनं तुम्हाला ओळखणार. अरे माझं नेम सतत लोक सर्च करत असतात, तुझं काय, तुझं नाव काय? मी डायरेक्ट मग माझंच नाव दिलं टाकून. हो का? बरं. हाय, चहा झाला का? नाही अजून. हाय पिल्लू, काय करते? पिल्लू आहे. पिल्लू इकडे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. चहा झाला का मग महेश दादा तुमचा? महेश दादा चहा झाला का? पिल्लू नको हात लावू, राहू दे, शांत बस. एवढे जण आहेत, कमेंट करा पटपट पटपट. बत्तीस चाळीस लोक, चाळीस एक लोक लोक लाईव्हला आहेत. पिल्लू त्या दिवशी लाईव्हमध्ये लय छान भांडण. हा.
खरंच हिंदू दादा तुम्ही आहात बरं का महेश दादा. आता समजलं. चहा झाला माझा. हम्म. नाही तर फेक I D म्हणून मी तुम्हाला ब्लॉक बिलॉक करायची आणि मग अजून शोधत बसणार तुमची दीदी कुठं हिंदू मराठा दादा येत का नाही, हिंदू मराठा दादा येत का नाही. मग महेश मराठा मराठा टाका ना तुमचं नाव, महेश करा आणि पुढं मराठा करा. ओके. डी पी कशाला चेंज केला? डी पी तोच ठेवायचा होता. हो, नाही तर मी तेच ना, मी म्हणलं नाही तर ब्लॉक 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 वगैरे करून जायची मी. गप. तू कुठून बोलत आहे? रत्नागिरीवरून. डीपी तोच ठेवा. हा, डीपी तोच ठेवा म्हणजे कळेल. डीपी तोच राहू द्या, फक्त नाव चेंज करा. डीपी राहू दे तोच, डीपी जो आहे तोच राहू दे, फक्त नाव चेंज करा फक्त, म्हणजे मला पण ओळखता येईल. तीन नंबर मयुरीताई, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. प्रताप दादा, तुम्ही पण डीपी चेंज केला का? प्रताप दादा, प्रताप दादा, तुमचं पण डीपी चेंज झालं बाबा. शुभ सकाळ संध्याकाळ ताई, शुभ संध्याकाळ प्रताप दादा. अजून थोडा चला. चहा झाला का? नाही अजून. हाय. चहा झाला का ताई पिऊन? नाही बालाजी दादा, नाही चहा झाला. मला वाटतं तुम्ही आणाल. महेश हाय. प्रताप दादा, तुमचा झाला का चहा? प्रताप दादा, तुम्ही पण डीपी चेंज केला आहे. ठेवला बघ. हा नव्हता हो तुमचा डीपी, हा नव्हता. हा कुठं होता डीपी? दुसरा होता. महेश दादा, पिलू दाखवा ताई. आहे पिलू इथं. रावीताई हाय. बोला की ताई, आमच्यासोबत का बोलायचं नाही का? दादा, तुम्हाला मराठीमध्ये कमेंट करा. आता बोलते की विशाल दादा, बरं का. हो मयुरी ताई, डी पी बदलला आहे ताई, आता हाच राहणार का? डी पी बदलला? हं? काय नाही. काय झालं? ते बघ गाडी आण जा तिकडून.
<laughs> थांब दोन मिनटं डीपी लावून येतो. <laughs> डीपी होतो होता तोच ठेवा, दुसरा परत ठेवला डीपी. काय हे दादा तुम्ही पण. चहा झाला का? पिल्लू इथे खेळते. कमेंट करा, कमेंट करा. पिलूला मांडीवर घेऊन बसा ताई. नको रावी ताई, खेळते ती, तिला खेळू दे. पिलुशी. हो झालं, जेवण झालं. पाच वाजले विशाल दादा. माझं नाव अनुराधा आहे. हो का? बरं बरं. तिथं अनुराधा ताई ठेका टाका ना नाव. मग बघा ना, नाव वेगळं आहे, मग जरा कन्फ्यूज होतो. बरं का ताई? नाव तुमचं छान आहे तर अनुराधाच ठेवा तिथे नाव डी पीला. ताई मुलगा मुलगी आहे, मुलगी. मुलगा गेला त्याच्या आतुकडं. फेक वाटलो म्हणून डीपी बदलला. हो का दीदी? यार तो भेट ना डीपी भेटला की तोच लावा डीपी. बरं का? चहा झाला का? नाही दत्तू दादा, चहा नाही झाला. तुमचा झाला का? मला कन्फ्यूज व्हायला होतोय महेश दादा, तर तुमचा डी पी आहे तोच ठेवा बरं का. हो, अनुराधा रवी भंडारे असं नाव आहे. तर मग पुढे अनुराधा ताई, अनुरा अनुराधा ताई, अनुराधा रवी भंडारे असं ठेवा बरं का. अनुराधा रवी भंडारे असं ठेवा बरं का. अनुराधा टाका, मध्ये रवी टाका आणि मग भंडारे करा बरं का. नाही तर अनुराधा रवी करा, असं करा तरी चालते अनुराधा ताई बरं का. श्री गणेशाचा ठेवा मला लय. हो ठेवा, गणेशाचा ठेवा बरं का. हाय दीदी, तू ओळख नाही का? एवढं सांग, मी सांग तो मग.
हो, ओळखलं आहे, पण कसं का आता बघा, प्रताप दादांची पण फेक I D म्हणून सगळ्यांनी ओळखले. ते असं होतंय ना ताई. तुमचे हे हिंदू दादा, मला असं वाटतं दुसरं कोणतरी आल्यासारखं वाटतं. तुमची डीपी बदलली आहे, पण आता प्रताप दादांची पण बदलली तसंच वाटलं मला. माझं नाव मयुरी आहे. इंडियन डॉन भरपूर दिवसांनी आलात. इंडियन डॉन, पाच लाईक डन. हाय, नमस्कार ताई, कुठे होतात इंडियन डॉन तुम्ही? तुम्ही भंडारे ताई म्हणून शकता. हो का, बरं बरं. लाईव्हला लाईक. ओके. अय्यो अय्यो माझ्या काय? हां, कुणाला? मला? तुला पाहिजे? थांब. ओके. हां, असं असू दे. छान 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 छान. मला ओळखलं नाही, मला ओळखलं नाही दीदी तू. <laughs> अहो मग काय कन्फ्युजन व्हायला होतं ना मला मला असं म- नमस्कार ताई, नमस्कार किरण दादा. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. मला कसं तरी होते मग ओळखायला लागलं. लक्ष्मी सिंगर डोरा बालू कमेंट करू नका. काय जाऊ द्या, त्या लक्ष्मीकडे लक्ष देऊ नका बरं का. केलंय ब्लॉग. काय चाललंय अजय दादा? आलात का अजय पाटील? काय नाही चाललं. चला मी जाते आता बरं का. मला ब्लॉक करू नको, मला ब्लॉक नको करू, मी हिंदू मराठाच आहे. तू ब्लॉक केलं तर मला नवीन I D नाही बनवता येत. <laughs> हो काय? काय राव, अवघड आहे राव. काय करायचं राव आता. ते विनय दादांना यायला पाहिजे. ते विनय दादा आले पाहिजेत. ते विनय दादा कुठे गेले? ताई दुपारच्या ब्लॉग एक कमेंट पाठवली ती वाचली का? नाही वाचली हो. का हो? काय माहिती, नसेल वाचली. अनुराधा ताई, नसेल वाचली मी.
महेश, काय चाललंय? बघा ना, काय चाललंय? मी बदलतो नाव, हिंदू मराठा ठेवतो. खुश आता? तुमचा जीव आहे ना महेश.